कारण सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीच्या पॅनलच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ या ठिकाणी या पॅनलचे प्रमुख तुमच्या आमच्या सर्वांचे नेते ज्याने खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये ज्या परिवाराने राजकारण करत असताना अनेक पिढ्या घडवल्या अनेकांना आधार देण्याचं काम केलं आणि या शहराचा एक नावलौकिक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचवण्याचं काम केलं असे आदरणीय बाळासाहेबजी पाटील साहेब या शहराचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि मागच्या पाच वर्षापूर्वी उपनगराध्यक्षपद सांभाळत असताना खऱ्या अर्थाने राज्यात सर्वाधिक जास्त निधी आणण्याचं काम केलं असेल ते असे सिंहजी यादव साहेब सहज विचार त्यांना किती निधी आणला त्यांनी सांगितलं नगर विकास खात्याकडून काहीतरी अडीचशे का तीनशे कोटी रुपये आणले सव्वा तीनशे कोटी माणूस तर साधा दिसतोय पण पक्का दिसतोय माणूस पक्का आहे म्हणूनच आमचे नेते शेजारी खुर्चीला खुर्ची लावून बसतात असे यादवसाहेब या दुसरे आपल्या या प्रभागामध्ये ज्या परिवाराचं नेहमी योगदान असं असं खराडे परिवार आणि त्या खराडे परिवारातील आमच्या सुप्रियाताई तुषार खराडे दुसऱ्या आमच्या ज्या नेहमी प्रत्येक कुटुंबाला प्रत्येक माझ्या माता भगिनीला आधार देण्याचं काम करतात अशा योग्य दयानंद जगताप त्यांच्या प्रचारासाठी समोर बसलेले सर्व माझे मतदार बंधू आणि भगिनीं कराड शहर आणि या शहराचं एक वेगळं नावलौकिक आहे आणि त्या नावलौकिकाला साजेस असं काम या नेतृत्व करणाऱ्या मंडळींच्या हातून या भागामध्ये होत आहे आमचे मित्र मोशिन भाईने आता सांगितलं की या प्रभागामध्ये एवढं काम केलं तेवढं काम केलं हे जे तुम्ही व्यासपीठावर सांगितलं आम्ही ज्या ज्या वेळेस सांगत भेटत असतो त्यावेळेस माझ्या प्रभागामध्ये व्यायामशाळा केली माझ्या प्रभागामध्ये आरोग्याचे सेंटर चालू केलं हे सगळं शेवट सत्ता सत्ता ही बऱ्याच वेळा सत्ता कशासाठी लागते काही लोकांचं असं असतं सत्यातून सत्तेतून संपत्ती प्रतिष्ठा पण आमच्या व्यासपीठावरील मान्यवर बसलेले सत्तेच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना कसा न्याय देतायत प्रत्येकाला कसा एक आधार म्हणून आपण त्या ठिकाणी आधार देतायत या भावनेतून काम करणारे हे सगळे नेते मंडळी निश्चित आपल्या पॅनलचा विजय टक्के आहे ही काळ्या दगडावर पांढरे शेवट शहराला पुढे घेऊन जात असताना पक्ष पार्ट्याचा विचार न करता आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून आपण शहराचा विकास करण्यासाठी एकत्र आलं पाहिजे आणि या भावनेतून काम करणारे विजन असणारे माणसे बऱ्याच वेळा आम्ही एखाद्या ठिकाणी निवडणुका लागल्यानंतर पॅनल पार्टीचा विचार करीत असताना म्हणता असतो नाही नाही माझ्याच पक्षाच्या एवढ्या जागा पाहिजे माझ्याच पक्षाचा उमेदवार पाहिजे पण ज्यांच्याकडे विजन आहे अरे ज्या परिवाराकडे विजन आहे विजन काय अरे पक्ष पार्ट्या ह्या आपल्या शहराला पक्ष पार्ट्यांनी स्पर्श नाही केला पाहिजे राजकीय स्पर्श न करता चांगल्या विचाराच्या लोकांना बरोबर घेऊन चालायचं आणि हा शहर एक वेगळ्या उंची घेऊन जायचं म्हणून काम करणार हे सगळे मंडळी बाळासाहेब पाटील साहेबांना विचार पाटील साहेब हे आपण पक्ष पार्टी ना या शहरात मला राजकीय जोडे बाजूला ठेवून हे शहर माझ्या वडिलांनी या शहराचं नगराध्यक्षपद भूषवत असताना त्यांनी एक पायंडा पाडलेला आहे सगळं पक्ष पार्ट्या बाजूला ठेवायचे आणि चांगल्या विचाराच्या लोकांना बरोबर घेऊन जायचं म्हणून आज हे शहराचं एक चांगल्या पद्धतीने विकासाची घोडधौड या ठिकाणी चालू आहे त्याचबरोबरीने यादव साहेब सुद्धा मागच्या कालखंडामध्ये उपनगराध्यक्ष असताना मोठ्या कामाचा डोंगर त्यांनी उभा केलेला आहे त्यामुळे आज या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून तुमच्या समोर छाती काढून बसलेले आहेत जर काम नसतं केलं तर माग माणूस मागच्या जर खुर्ची बसला असता एवढा अभिमानाने बसतो म्हणजे याचा अर्थ काम केले आणि हे कराड हे शहर असं हे साहेब राज्यात हे सगळ्यात विचारवंतांचं शहर म्हणून या कराड शहराकडे पाहतो या कराड शहरामध्ये एखादी जर ठिणगी पडली ना त्याचा वानवा राज्यात पेटल्याशिवाय शिवार हात नाही एक वेगळीच पार्श्वभूमी या शहराला आहे आपलं निश्चित आपण लोकशाही आघाडीच्या माध्यमातून यशवंत विकास आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहे मी सर्वांना विनंती या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलेलो आहे हे तर उमेदवार काम करणारेच आहे काई प्रस्ने काम सुरे पण जे तुमचे काही प्रलंबित प्रश्न आहे ते प्रश्न सोडवण्यासाठी सदैव तुमच्या बरोबर राहतील या भागामध्ये अनेक कामं झाली असतील पण तरी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला आडी अडचणीत आड़ फोन केल्यानंतर तुम्हाला मदत करणारे हे सगळे मंडळी असणार आहे कारण बऱ्याच वेळा निवडून आल्यानंतर आपल्याला उमेदवार शिवाजा लागतो आणि मग तो नंतर कोण तुम्ही पण <laughs> तुम्ही निवडून निवडणूक झाल्यानंतर हेच नगरसेवक होणार आणि हेच अध्यक्ष होणार यांना शिवा गरज नाही हे तुम्हाला शिव देत येणार अरे पुढे आमारी मायबाप जनता ही माझी मायबाप जनता कुठे पाहायला हे ये तुम्हाला येणार शेवट शेवट नगर अध्यक्षाला आपल्याला कुणाच्या जा। कार्यालयात जाण्याची गरज नाही एक फोन करायचा नगर अध्यक्ष साहेब मोटरसायकल घेऊन तुमच्या दारात काय पाणी आलं नाही का काय गटार कोणलं का आमच्या नगरसेविका ताई सुद्धा काय पाणी नाही आलं काय लगेच नगरपालिकेत फोन इकड्या लवकर पाणी आलं पाहिजे निधन एखाद्या अडचणी एखादी समस्या निर्माण झाली दावखान्याची समस्या निर्माण झाली तर आमचे मोसिनबाई आहे चला कुठल्या हॉस्पिटल मध्ये पेशंट न्यायचं मुंबईला मला भेटलं निघून तो काय काय नाही माझ्या प्रभागातलं पेशंट मुंबईला ऍडमिट आहे माझ्या प्रभागातलं पुण्याला ऍडमिट आहे शेवट दूत म्हणून काम करणारे सगळी मंडळी ती दुवा तुमच्या कामाला येणारे सगळ्यात महत्वाची सगळ्या माणसं असे ताकदीचे माणसं जर आपल्याला भेटल्यानंतर निश्चित जे जे काय अजून प्रश्न मला वाटतं काय राहिलेलं पण आजू काय असं झाड्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी सांगतो आणि सर्वांना विनंती करतो आपले नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार राजेंद्र सिंह आत्मराज आत्माराम यादव साहेब यांचं चिन्ह आहे नारळ नारळ हे शुभ हे नारळ आणि दुसरं आपलं आमच्या खराडे ताई असू जगताप ताई आणि आमचे आंबेकरी साहेबांचं जे चिन्ह आहे ते छत्री छत्रीचा आधार लागतोच ऊन आलं तरी छत्री लागती आणि पाऊस आला तर छत्रीच लागती आणि कुठल्या मंदिरात गेल्यावर नारळ फोडल्याशिवाय देव पावत नाही बघा ना नारळ फोडायचा देव पावला म्हणजे हे पावला बाहेर आता चटके लागायला लागले की यांच्याकडे बघायचं छत्रे पाऊस आला ना आता छत्र इकडे नाही घ्यायचं बरं का तुम्ही छत्र चिन्ह चिन्ह ती म्हणतो ना आता ह्या वार्डात माझी एक विनंती मला अधिकाऱ्यांनी बोलावलं एक तास आधी आमच्या प्रभागात आलं पाहिजे पाऊस आला ना सगळ्यांना छत्र्या पोच करायच्या नाही दिला तरी चालला आता छत्रीचं चिन्ह रेटून ना हाणणार नारळ रेटून रेटून नारळ फोडणार आहेत जोऱ्या दानक्या दोन तुकडे उभाच नारळ फुटणार यांना बाकी काय अपेक्षा नाही पण आता उन्हाळा पावसाळा पावसाळा आला, पाव पाव आला यांनी छत्री दिली नाही मला फोन करायचं मग बोलतो यांच्याकडे मी छत्री म्हणजे तुमच्या वर सावली धरणारी ही सगळी मंडळी आहे निश्चित तुमच्या परिवारातील हा मतदारसंघ हा प्रभाग हे माझं कुटुंब म्हणून हे चालणारी सगळी मंडळी आहे त्यांच्या पाठीशी उभे राहा आणि आपले उमेदवार सर्वाधिक मताने निवडून आले पाहिजे ही या ठिकाणी खुणगाट बांधा आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सुद्धा या कारडमध्ये जेवढे प्रभाग आहेत त्या सगळ्या प्रभागामध्ये सर्वाधिक मत मताधिक्य देणाऱ्या नगराध्यक्षाला कुठला मतदारसंघ असेल तर हा माझा प्रभाग क्रमांक पंधराशे एक रामकृष्ण आहे